नहीं, क्या बोला? कितना सच बोलने का?
10 बोलले.
हाँ, 10 बोल है.
5 रुपया ना चलेगा.
अरे, इतने आदमी है, उसको बाजू को सर का ठीक है, ओके.
नहीं नहीं, 5 रुपया.
कसं हे पण आहे यार, ह्याच्यावर बातमी करायला लागली या, मग ह्याच्यासाठी तर आम्ही आलो. नाही, एवढा काही त्रास होत नाही, पण तरी पण ते लक्ष. हा हा नाही नाही. आता गळ्यातलं नेते दिवसांना ही ठेवले तू. हे किती 24.
नमस्कार, आगार व्यवस्थापक पंढरपूर. पंढरपूर या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी इलेक्ट्रिक बसचे लवकरच आगमन होणार आहे. इलेक्ट्रिक बस पुरवणारी ओलेक्ट्रा ही कंपनी सज्ज झालेली आहे. इलेक्ट्रिक बस चार्जिंगसाठी आवश्यक ते सर्व साधनसामग्री येऊन इलेक्ट्रिक बस स्टेशन चार्जिंगचं काम सुरू झालेलं आहे. येत्या महिनाभरात ते काम पूर्ण होईल. त्यासाठी कंपनीचे अधिकारी आलेले आहेत, आवश्यक ते सामान आलेलं आहे, केबलसुद्धा गाडून झालेले आहेत. परंतु आता आषाढी वारी असल्यामुळे त्या कामाला एक 15 दिवसाचा विलंब लागण्याची शक्यता आहे. आषाढीचं नियोजन महामंडळातर्फकडून पूर्ण झालेलं असून यावर्षी एकूण 4800 गाड्या प्रवाशांच्या सोयीसाठी उपलब्ध करून देण्याचं नियोजन आहे. यासोबतच 4 बसस्थानकं दरवर्षीप्रमाणे चंद्रभागा, भीमा, विठ्ठल आणि पांडुरंग ही 4 बसस्थानकं आहेत. त्या ठिकाणी एकूण 4800 बस वाहतुकीसाठी उपलब्ध असणार आहे. त्यासोबत वाहन दुरुस्ती बिघाड पथक, क्रेन, ॲम्ब्युलन्स, ट्रक, वीज पुरवठा, इन्व्हर्टर, 24 तास CCTV कॅमेरे आणि वॉचमन हे सुद्धा उपलब्ध असणार आहेत. चारही बसस्थानकावरती पिण्याचं पाणी आणि कॅन्टीन, तात्पुरती निवारा शेड ह्यासुद्धा पुरवण्यात येणार आहेत.
आणि
नवीन बसस्थानक पंढरपूर येथील स्वच्छतेचं कामकाज कॉन्ट्रॅक्ट एका कंपनीला दिलेलं असून त्याबाबत आम्ही वेळोवेळी कारवाई करून त्यांच्या स्वच्छतेचे गुणांक पद्धतीनं त्यांना बिल काढलं जातं. परंतु पंढरपूरमध्ये सध्या भाविकांची गर्दी असल्यामुळं स्वच्छता थोडी कमी पडते, तिथं आम्ही लक्ष देऊन त्याच्यावर कारवाई करत आहोत. पिण्याचं प्रवाशांना पिण्यासाठी पुरवलं जातं. धन्यवाद.